सकाळ सकाळी कडाक्याच्या थंडीनं जाग आली. खिडकीतून बाहेर पाहिलं तर काय, एकदम उजाडलं होतं. त्यानंतर पटापटा आवरून लॉजिंगच्या खाली आलो आणि आपल्या गाडीची साफसफाई करून गाडी तयार केली. तवर आपले लीडर बुळे सर आले होते. त्यांना राकेश सरांनी मार्गदर्शन करून कोणत्या गावाला जायचं आहे याचा मॅप तयार केला आणि आम्ही त्या गावाला जायला निघालो. रोड सकाळ सकाळी खाली होता, पूर्ण छान वाटत होतं. ज्या गावाला जायचं होतं ते गाव आलं. सर्व लोक दूध घालण्यासाठी डेअरीवरती जमा झाले होते. त्यांना एकत्रित करून मार्गदर्शन झालं. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी काही शेतकरी आमची वाट बघत बसले होते. त्यांना जमिनीचे शास्त्र, जमिनीविषयी माहिती, गांडुळाविषयी माहिती, जीवाणूविषयी माहिती देऊन त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं आणि उत्पादन कसं वाढेल आणि खर्च कसा कमी होईल ह्याचं पूर्ण मार्गदर्शन केलं. त्यानंतर या बाबांनी आम्हाला चहा पिण्यासाठी घरी घेऊन गेले. त्यांच्या घरी जाऊन मस्तपैकी आमचा चहा पाणी झाला. त्यानंतर नेक्स्ट गावाला आम्ही चाललो. त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सरपंच वाट बघत बसले होते. तिथे गेल्यानंतर मार्गदर्शन झालं. त्यानंतर आम्ही आमच्या मित्रांच्याकडं, संदीप सरांच्याकडे गेलो आणि त्यांची शेती बघून त्यांना चांगलं बिझनेस संदर्भात मार्गदर्शन केलं आणि आम्ही नेक्स्ट अकोले या भागात गेलो. अकोले गावाला जातानाच रस्त्यात हे अगस्त ऋषीचं मंदिर लागलं. आम्ही मस्तपैकी तिथे थांबलो, महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी असणारा परिसर एकदम शांत आणि मस्त होता. त्यामुळं आम्ही काही क्षण तिथं घालवला आणि आम्ही नेक्स्ट गेलो आमच्या मित्रांच्या तिथे आळेफाट्यावरती.